मित्रांनो, नव्याण्णव टक्के जे रिटेल ट्रेडर्स आहेत ना ते ऑप्शन ट्रेडिंगमध्ये लॉसमध्ये आहेत आणि त्यातील मी सांगेन की नव्याण्णव टक्के रिटेल ट्रेडर्सना अजूनही माहीत नाही की ते लॉसमध्ये का आहेत, का त्यांना मार्केटमध्ये कंटिन्युअसली लॉस होतोय. तर मित्रांनो, जर मार्केटमध्ये एक प्रॉफिटेबल ट्रेडर बनायचं असेल आणि मार्केटमध्ये जर लॉंग टर्ममध्ये टिकायचं असेल ना तर मार्केटमध्ये तुम्हाला ॲक्च्युअली रिझल्ट समजलं पाहिजे की मार्केटमध्ये तुम्ही का लॉसमध्ये आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जेव्हा हे ॲक्च्युअल रिझल्ट समजेल ना अशा वेळेस मार्केटमध्ये तुम्ही तुमचा लॉसचं रिझल्ट समजून घ्याल आणि मार्केटमध्ये ते चूक पुन्हा तुम्ही मार्केटमध्ये करणार नाहीत आणि मार्केटमधून एक सक्सेसफुल ट्रेडर बनवू शकता. तर त्यासाठी तुम्हाला सक्सेसफुल ट्रेडर बनण्यासाठी ती जी गोष्ट आहे ज्यामुळे तुम्ही मार्केटमध्ये कंटिन्युअसली लॉसमध्ये आहे ही जर समजली तर मार्केटमध्ये तुम्हाला कोणीही पैसा बनवण्यापासून रोखू शकत नाही. तर मित्रांनो, जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल ना तर प्रथमतः आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण पाहूयात की मार्केटमध्ये का नव्याण्णव टक्के लोक ऑप्शन ट्रेडिंगमध्ये लॉसमध्ये आहेत आणि याचं ॲक्च्युअली रिझन. तर मित्रांनो, मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही ट्रेडिंग करता ना अशा वेळेस तुमच्यापुढे दोन गोष्टींची पॉसिबिलिटी असते. एक म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये एक प्रॉफिट होऊ शकतं आणि दुसरं म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये लॉस होऊ शकतो. म्हणजे तुमच्यापुढे दोन प्रॉबिलिटी आहेत, एक तर प्रॉफिट किंवा लॉस. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला दोन दोन पार्ट पडतात. त्यातील मी तुम्हाला पहिला पार्ट सांगतो की जेव्हा तुम्हाला प्रॉफिट होतो ना अशा वेळेस मार्केटमध्ये तुम्हाला प्रॉफिट एक दोन प्रकारे होऊ शकतं. त्यातील पहिला जो पार्ट आहे तो म्हणजे तुम्हाला एक स्मॉल प्रॉफिट होऊ शकतं किंवा मित्रांनो तुम्हाला मार्केटमध्ये एक बिग प्रॉफिट होऊ शकतं. तर मित्रांनो, जेव्हा मार्केटमध्ये तुम्हाला स्मॉल प्रॉफिट होतो ना अशा वेळेस मार्केटमध्ये तुमचा जो ही माइंडसेट किंवा तुमची जी सायकोलॉजी असते ती थोडी स्टेबल असते आणि तुम्ही खूप जास्त एक्सायटेडही नसता आणि खूप जास्त डिप्रेशनमध्येही नसता. म्हणजे मार्केटमध्ये तुम्ही एक स्टेबल माइंडसेटने ट्रेडिंग करत असता. तर मित्रांनो, जे जेव्हा तुम्हाला एखाद्या दिवशी प्रॉफिट होतं ना म्हणजे बिग प्रॉफिट होतं, अशा वेळेस मार्केटमध्ये तुमचा जो माइंडसेट असतो तो एक स्टेबल आणि एक थोडा एक्सायटेड असतो. म्हणजे खूप जास्त तुमच्या म-, डोक्यामध्ये कसल्याही प्रकारचं डिप्रेशन नसतं. तर ह्या दोन गोष्टी करतात या आणि ह्या दोन्ही गोष्टीमध्ये जेव्हा तुम्हाला प्रॉफिट होतो ना अशा वेळेस तुमचा माइंडसेट कधीही असा डिप्रेशनमध्ये जात नसतो. तर मित्रांनो, मार्केटमध्ये जेव्हा तुम्हाला लॉस होतो ना ह्या लॉसच्याही दोन प्रॉब्लेम असतात. तर त्यातील जी पहिली जी प्रॉब्लेम असते ना ती असते स्मॉल लॉस आणि दुसरी जी प्रॉब्लेम असते ती असते बिग लॉस. तर मित्रांनो, जेव्हा मार्केटमध्ये तुम्हाला एखादा स्मॉल लॉस होतो ना अशा वेळेस मार्केटमध्ये काय होतं तर मार्केटमध्ये तुमच्या मागील चार पाच दिवस जर कमवलेलं असेल आणि एखादा जर लॉस झाला तर तुमचं एक दोन दिवसाचं प्रॉफिट जाऊ शकतं. आणि अशा वेळेस मार्केटमध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचं डिप्ले डिप्रेशन नसतं, तर तुम्ही अशा प-, वेळेसही थोडे स्टेबल असता आणि मार्केटमध्ये तुम्ही मार्केटशी असं फील करत नाही की मार्केट तुमचा दुश्मन आहे असं कधीही फील करत नाही, तुम्ही ठीक आहे ॲक्सेप्ट करता. तर इथेही मार्केटमध्ये तुमचा जो माइंडसेट असतो हा स्टेबल असतो. तर मित्रांनो, जेव्हा मार्केटमध्ये तुम्हाला एक बिग लॉस होतो त्यावेळेस तुमचा माइंडसेट काय असतो ह्या विचार करून पहा.
तर मित्रांनो, ज्यावेळी तुम्हाला एक बिग लॉस होतो ना अशा वेळेस मार्केटमध्ये तुमचा जो माइंडसेट असतो हा पूर्णपणे बदललेला असतो आणि त्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये असं केलेलं असतं की मार्केटमध्ये तुम्ही जेही किंवा मागील चार ते पाच दिवसामध्ये कमवलं तुमचं एका दिवशी झिरो होतं आणि त्यातून काही वेळेस असं होतं की मार्केटमध्ये तुम्ही जी कॅपिटल लावली ती कॅपिटल ही मार्केटमध्ये झिरो होते किंवा मा कॅपिटलमधला काही पार्ट जातो, म्हणजे तुमचं प्रॉफिटही जातं आणि तुमची कॅपिटलही काही प्रमाणात जाते. अशा वेळेस मार्केटमध्ये तुम्हाला जे येतं ना ते असतं डिप्रेशन आणि हे डिप्रेशन मार्केटमध्ये तुमच्या एका लॉससाठी किंवा बिग लॉससाठी सर्वात जास्त कारणीभूत असतं. तर तुम्हाला हे समजलं असेल की मार्केटमध्ये स्मॉल प्रॉफिट होऊ शकतं, तुम्हाला एक स्मॉल लॉस होऊ शकतो, मार्केटमध्ये बिग प्रॉफिट होऊ शकतं आणि मार्केटमध्ये तुम्हाला बिग लॉस होऊ शकतो. तर मार्केटमध्ये जे स्मॉल प्रॉफिट होतो ना हे स्मॉल प्रॉफिट तुमच्यासाठी ॲक्सेप्टेबल असतं. अशा वेळेस तुमचा माइंडसेट हा स्टेबल असतो. जेव्हाही स्मॉल लॉस होतो अशा वेळेस तुमचा माइंडसेट हा खूप जास्त डिप्रेशनमध्ये जातात, थोडा स्टेबलच असतो, खूप जास्त तुम्हाला काही डिप्रेशनमध्ये जाण्याची गरज पडत नाही. आणि बिग प्रॉफिट होते अशा वेळेस तर तुम्ही नक्कीच एक्साइटेड असता. पण मार्केटमध्ये तेव्हा जेव्हाही तुम्हाला बिग लॉस होतो ना अशा वेळेस मार्केटमध्ये तुमच्यासमोर काही गोष्टी घडत असतात आणि त्या गोष्टी नेमक्या काय आहे मी सांगतो. तर मित्रांनो, जेव्हा तुम्हाला एकदा एखादा बिग लॉस होतो अशा वेळेस मार्केटमध्ये तुमच्यासमोर एक गोष्ट घडते, ती म्हणजे मार्केटमध्ये तुमची सायकोलॉजी असते ती पूर्णपणे डिस्टर्ब होते. म्हणजे मार्केटमध्ये तुमच्या मनात कायमस्वरूपी असाच विचार येतो की मार्केटमध्ये आज मला लॉस का झाला, या लॉसचं रिझन काय आहे, का लॉस मला कंटिन्युअसली होतोय. तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या मनात एकच विचार होतो की मा मार्केटमध्ये हा जो तुम्ही लॉस केलेला आहे हा लॉस कशा प्रकारे रिकवर करता येईल, म्हणजे तुमचा जो माइंडसेट आहे तो हा लॉस रिकव्हरीचा तयार होतो. मग जेव्हा तुम्हाला एक बिग लॉस होतो ना अशा वेळेस तुमच्या जेही मागच्या पाच ते सहा दिवसात जे तुम्ही पैसा कमवला ना तो पैसा तुम्हाला एका दिवशी जातो. आणि जेव्हा तुमच्या पुढे असा रिकव्हरीचा प्लॅन तयार होतो की माइंडसेटमध्ये तुमच्या डोक्यात एकच विचार येतो की रिकव्हरी रिकव्हरी रिकव्हरी, अशा वेळेस तुम्ही एक बिग रिस्क घेत असता आणि ह्या बिग रिस्कमुळे तुमची काही दिवसानंतर एक संपूर्ण संपूर्ण कॅपिटल जात असते. मग ज्यावेळी तुमची संपूर्ण संपूर्ण कॅपिटल जाते ना अशा वेळेस ही तुमच्या डोक्यात जो विचार असतो तो असतो लॉस रिकवर करायचा. तर जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा तुमच्या डोक्यात एकच विचार असतो की आपल्याला लॉस कसा रिकवर करता येईल. जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुमच्या डोक्यात विचार असतो की आपल्याला लॉस कसा रिकवर करता येईल. जेव्हा तुम्ही बसता उठता काहीही करता तेव्हा तुमच्या डोक्यात फक्त एकच विचार असतो की मार्केटमध्ये आपल्याला लॉस रिकवर करायचा आहे. आणि अशा वेळेस तुमची कॅपिटल ही गेलेली असते. मग अशा वेळेस तुम्ही काय करता की तुमच्या कॅपिटल अरेंजमेंट करण्याचा प्रयत्न करता, म्हणजे तुम्ही कुणा कोणतरी कॅपिटल घेण्याचा प्रयत्न करता ज्याच्यामध्ये तुमचा जोही पहिला लॉस केला आहे तो लॉस रिकवर करता येईल. मग अशा वेळेस तुमच्यापुढे दोन ऑप्शन असतात, एक म्हणजे तुम्ही तुमच्या फ्रेंड्सकडून कॅपिटल गोळा करता किंवा तुमच्या फॅमिलीकडून कॅपिटल गोळा करत असता. तर मित्रांनो, जेव्हा तुमची तुमच्या फ्रेंड्सकडे कॅपिटल मागण्यासाठी जाताना अशा वेळेस तुमचा फ्रेंड्सला माहीत असतं की तुम्हाला एक लॉस झालेला आहे आणि शेअर मार्केटमध्ये तुम्ही लॉसमध्ये आहेत, आणि तुमच्या फॅमिलीलाही माहीत असतं की तुम्ही एक लॉसमध्ये आहात. तर अशा वेळेस मार्केटमध्ये तुमची जी फॅमिली किंवा तुमचे फ्रेंड्स असणार नाही तुमच्यावर विश्वास नक्कीच कमी ठेवायला लागतात आणि अशा वेळेस तुम्हाला ते पैसे देतात, पण एक थोडे पैसे देतात, खूप जास्त पैसे देत नाही, कारण त्यांना असं वाटतं की तुम्ही मार्केटमध्ये आपला आम्ही जोही पैसा देईन तो तुम्ही झिरो करावा. मग अशा वेळेस तुम्हाला जेव्हा स्मॉल कॅपिटल मिळते ना, अशा वेळेस तुम्ही काय करता, तर तुम्ही सिम्पली असं करता की तुमच्या जे स्मॉल कॅपिटल असते त्याने तुमचा जोही काही मोठा लॉस झाला असतो तो रिकवर करण्याचा प्रयत्न करता. म्हणजे समजा की समजा तुमची कॅपिटल सुरुवातीला दहा हजार रुपये होते आणि दहा हजार रुपयाने मी ट्रेड करतो, अशा वेळेस तुमचा तो दहा हजार रुपयांचा जेव्हा लॉस होतो ना, अशा वेळेस जेव्हा तुम्ही मित्रांकडे जाता अशा वेळेस तुमच्याला नक्कीच पुढच्या वेळेस तुमचे मित्र दहा हजार रुपये नाही तर तुम्हाला एक दोन ते तीन हजार रुपये देऊ शकतात. समजा की तुम्हाला तुमच्या मित्राने तीन हजार रुपये दिले तर ही जी तीन हजार रुपये आहे ना ही तुमच्यासाठी स्मॉल कॅपिटल असते आणि तुमचा जो ही लॉस झालेला असतो तुमच्या कॅपिटलवरती तो असतो तुमच्यासाठी बिग लॉस, म्हणजे तो दहा हजार रुपये. मग तुम्ही काय करता, तुमच्या तीन हजार रुपयाच्या कॅपिटलने तुमचा जो दहा हजार रुपयाचा लॉस आहे हा लॉस रिकवर करायला जाता. मग हा जर लॉस रिकवर करायचा असेल ना तुम्हाला रिस्क किती घ्यावा लागेल, तर तुम्हाला संपूर्ण संपूर्ण तीन हजार रुपयाची तुम्ही रिस्क घेता आणि ही रिस्क खूप जास्त मोठी असते. अशा वेळेस तुम्हाला काय होतं की मार्केटमध्ये मोठी रिस्क घेतल्यामुळे मोठा लॉस होण्याची मोठी प्रॉबिलिटी असते आणि अशा वेळेस तुमचा जो माइंडसेट बिघडला असतो त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा लॉस होतो आणि मार्केटमध्ये तुम्ही पुन्हा एकदा तुम्हाला बिग लॉस होत असतो. तर मार्केटमध्ये कंटिन्युअसली तुम्हाला लॉस होत राहतो आणि मार्केटमध्ये तुमची सायकोलॉजी ही पूर्णपणे डिस्टर्ब होत राहते. तर मार्केटमध्ये लॉस जेव्हा सुरुवातीला करताना तेव्हा लहान असतो, त्यानंतर तुम्ही त्याला रिकवर करायला जाता जेव्हा पुन्हा मोठा होत जातो, पुन्हा एकदा तुम्ही रिकवर करून तरी कॅपिटल अरेंजमेंट करता, पुन्हा लॉस रिकवर होत जातो आणि शेवट तर इतका मोठा लॉस होतो की मार्केटमध्ये पुन्हा एकदा ट्रेडिंग करण्याची इच्छा राहत नाही. त्यावेळेस तुमच्या मनात एक विचार येतो की ट्रेडिंग ही माझ्यासाठी नाहीच आणि तुम्ही खूप जास्त डिप्रेशनमध्ये असता आणि त्यावेळेस तुम्ही ट्रेडिंगला क्लोज करण्याचा म्हणजे ट्रेडिंग न करण्याचा विचार करत असता आणि अशा वेळेस तुमच्याकडे जी कॅपिटल शिल्लक असते ना ती असते झिरो कॅपिटल. मग अशा वेळेस तुम्ही विचार करता की आजपासून आपली ट्रेडिंग बंद करायची. पण मित्रांनो एक विचार करा, जेव्हा मार्केटमध्ये सुरुवातीच्या फेजमध्ये मी ट्रेडिंगसाठी आला होता अशा वेळेस तुमच्या मनात काय विचार आले होते की मार्केटमध्ये मी एक सक्सेसफुल ट्रेडर बनणार आणि मार्केटमधून एक मोठा पैसा कमवणार. पण मित्रांनो मग हे तुमचे जे स्वप्न असतात ना हे थोडीच मिळतात आणि अशा वेळेस तुमच्यापुढे काही ऑप्शन राहत नाही आणि याचं सर्वात मोठं जर काही रिझन असेल ना तर ते असतं तुमचा बिग लॉस. तर मित्रांनो या बिग लॉसला कव्हर कशा प्रकारे करायचं याचं सोल्युशन काय आहे हे तुम्ही नक्कीच विचाराल. तर याचं मी सोल्युशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खूप जास्त इन डिटेलमध्ये सांग सांगण्यापेक्षा मी तुम्हाला फक्त एकच गोष्ट सांगणार आहे जी तुम्ही जर फॉलो केली तर मार्केटमध्ये नक्कीच तुम्हाला लाँग टर्ममध्ये टिकून राहाल आणि मार्केटमध्ये बिग लॉस होणार नाही. तर मित्रांनो चला पाहूयात. तर ती जी आहे गोष्ट आहे ना ती आहे तुम्हाला लिमिट your losses. आणि मी सांगेन की तुम्हाला जेव्हा मार्केटमध्ये एक लॉस होतो ना तो लॉस तुम्हाला लिमिटमध्ये ठेवायला लागतो. तर हे कसं मी तुम्हाला सांगतो. तर मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही ट्रेडिंग करता ना अशा वेळेस तुम्ही जे कॅपिटल घेऊन येता ना ह्या कॅपिटलचे तुम्हाला काही पार्ट करायचे असते. तर मी कसं सांगतो की मार्केटमध्ये समजा तुम्ही दहा हजार रुपये कॅपिटल घेऊन आलात तर तुम्हाला त्या दहा हजार रुपयांचे प्रथमतः वीस पार्ट करायचे असतात. तर तुमच्या प्रत्येकाच्या रिस्कनुसार हे वेगळे वेगळे पार्ट असू शकतात. काही जण या जे चाळीस पार्ट करू शकतात. तर सिम्पली मी असं का म्हणतो वीस पार्ट करायचे की मार्केटमध्ये समजा समजा तुम्ही दहा हजार रुपयाचे जर वीस पार्ट केले तर एक पार्ट कितीचा येतो, तर एक पार्ट येतो पाचशे रुपयांचा. तर समजा तर तुम्हाला डेली जर प्रॉबॅबिलिटीनुसार जर डेली जर पाचशे रुपये जरी लॉस झाला तरी तुम्ही जवळपास वीस दिवस मार्केटमध्ये सर्वाईव्ह करून जाल आणि मार्केटमधून काहीतरी नवीन गोष्टी शिकायला मिळतील. पण मार्केटमध्ये तुम्ही विचार करा की जर तुम्ही दहा हजार रुपयांनी एका दिवशी जर ट्रेड केलं आणि एका दिवशी जर तुमची संपूर्ण संपूर्ण कॅपिटल गेले तर तुम्ही वीस दिवसही ट्रेड करू शकत नाही. तर जेव्हा तुम्ही वीस पार्ट कराल ना अशा वेळेस तुमच्या पुढे जो ही आकडा येईल ना तो येईल पाचशे रुपये. तर ही पाचशे रुपये जी असते ना ही तुमची डेली रिस्क असेल. जर मार्केटमध्ये जेव्हा ही डेली रिस्कचा तुमच्या पुढे लॉस होतो ना अशा वेळेस तुम्हाला तो डेज क्लोज करायचा असतो. हे मी तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे. तर मार्केटमध्ये जर तुम्हाला पाचशे रुपये लॉस झाला ना तर कसल्याही परिस्थितीत तुमचा कसलाही विचार करायचा नाही, पूर्णपणे त्या दिवसाची ट्रेडिंग बंद करायची. आणि यासाठी तुम्ही काही गोष्टी वापरू शकता, कारण मार्केटमध्ये जो आपला आपल्यासारखे सर्वसामान्य जे लोक आहेत ना किंवा जेही माणसं आहेत ते मार्केटमध्ये त्यांचा जो माइंडसेट असतो हा कधीही स्टेबल नसतो, हा माइंडसेट कंटिन्युअसली बदलत असतो. मग अशा वेळेस मा आपल्या माणसापेक्षा थोडा सिस्टम थोडा सिस्टमवरती जर विश्वास ठेवला आणि त्याच्या मदतीने जर आपला लॉस हा बंद केला तर ते खूप जास्त चांगलं ठरतं. तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, तुम्ही किल स्विच नावाचं जे ऑप्शन असतं ते झिरोधामध्ये येतं, कोटक सिक्युरिटीमध्ये येतं, ह्या ब्रोकरेज आहे त्यांच्यामध्ये तुम्हाला ते किल स्विचचं ऑप्शन मिळतं. जेव्हा तुम्हाला लॉस होईल ना अशा वेळेस तुम्ही तो किल स्विचचा ऑप्शन इनेबल करायचा असतो. म्हणजे काय होतं की मार्केटमध्ये तुमचा पुढच्या बारा तासासाठी किंवा चोवीस तासासाठी तुमचं ते संपूर्ण संपूर्ण सेगमेंट बंद होतं आणि मार्केटमध्ये तुम्ही त्या दिवशी पूर्ण कधी ट्रेड करू शकत नसतात. तर दुसरं काय करू शकता की तुम्ही तुमचं जे ही ट्रेडिंगचं ॲप्लिकेशन आहे ते तुम्ही डिलीट करू शकता. तर असे जेव्हा ॲप्लिकेशन डिलीट कराल ना तर तुमच्या मनात पुन्हा एकदा ट्रेडिंगचा विचार येणार नाही आणि त्या जेव्हा तुम्ही मोबाईल उघडाल अशा वेळेस तुम्हाला ते ॲप्लिकेशन नाही दिसलं तर तुम्ही नक् नक्कीच तुम्ही ट्रेडिंग करणार नाही. आणि दुसरा जो ऑप्शन आहे ते म्हणजे तुम्ही चार्ट पाहू नका. तर मित्रांनो मी असं का सांगतोय की मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही चार्ट पाहिला पुन्हा पुन्हा चार्ट जर पाहिला तर तुमच्या मनात असा विचार येईल की कंटिन्युअसली की इथे कुठेतरी एक चान्स भेटत आहे की जिथे मला माझा लॉस रिकवर करता येईल. समजा तुमचा जर पाचशे रुपये लॉस झाला तर तुमचा लॉस रिकव्हरीचा तुमच्या पुढे प्लॅन ॲटोमॅटिकली तुमचं माइंड तयार करत असतं आणि अशा वेळेस तुम्हाला पुन्हा एकदा तुम्ही रिस्क केला आणि अशा वेळेस तुमचा पाचशेच्या पेक्षाही जास्त लॉस होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा पाचशे रुपये लॉस होईल ना त्यावेळेस तुम्ही कसल्याही परिस्थितीत जास्त रिस्क न घेता ऑप्शन ट्रेडिंग बंद करू शकता आणि पुन्हा एकदा चार्ट पाहायचा नाही. तर हे ते म्हणजे तीन नियम जर वापरले ना नक्कीच तुम्हाला तुमच्या माइंडसेटवरती कंट्रोल ठेवायची गरज नाही. तुम्ही सिक सिम्पली सिस्टममध्ये जर ह्या सूचना दिल्या तर मार्केटमध्ये तुम्हाला नक्कीच लॉस हा कमी होईल. तर याने एक गोष्ट होईल, तुमचा बिग लॉस कधी होणार नाही, म्हणजे तुमचा मॅक्झिमम लॉस त्या डेचा किती होईल, फक्त पाचशे रुपये लॉस होईल.
आणि दुसरी जी गोष्ट होईल ती म्हणजे तुमचा लॉस रिकवर करण्याचा विचार अजिबात येणार नाही. तुम्ही जर स्किल स्विच केलं तर तुमच्या मनात कितीही जरी विचार आला तरी तुम्ही काहीही करू शकत नाही, कारण तुमचा तो डेज तुम्ही आता क्लोज केलेला आहे. तर मित्रांनो, हा जर स्टेबल माइंडसेट जर तुम्ही ठेवला ना तर तुम्हाला हा स्टेबल माइंडसेट तुम्हाला एक दिवस नक्कीच मार्केटमध्ये प्रॉफिटेबल ट्रेडर बनवल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला असेल ना तर तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि thank you so much. आणि मी जे नियम सांगितलेत ना ते कंटिन्युअसली तीस दिवस फॉलो करा, मार्केटमध्ये नक्कीच तुम्ही एक प्रॉफिटेबल ट्रेडर बनून जा व लाँग टर्ममध्ये मार्केटमध्ये टिकून राहाल. Thank you so much.